नमस्कार, मी पूनम ढोले. स्वागत आहे तुमचं पूनम व्लॉग्समध्ये. तर हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. तर आज आहे होळी दहन. तर यासाठी काय काय स्पेशल आमच्या घरी असतात तर ते नक्की बघा या व्लॉगमध्ये. Thank you so much. तर आता सध्या जी तयारी झालेली आहे ती झालेली आहे पुरणपोळी. पुरणपोळीला आमच्याकडं असतं पुरणपोळी, गुळवणी, येळवणी, पापडे, राईस जी भाजी. याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काय असतं ते नक्की कळवा.
तर इथं चालू आहे माझी पुरणाची तयारी. पुरण वाटून झाल्यानंतर मी बनवले आहे इथं वांग्याची भाजी. हे कणिक मळून घेत आहे जेणेकरून त्याच्यातलं जे ग्लुटन आहे ते व्यवस्थित फॉर्म होईल आणि पोळ्या एकदम मस्त अशा तयार होतील. तर बघू शकता पोळ्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. याच्यानंतर जे काही डाळीतलं पाणी एक्स्ट्रॅक्ट केलं होतं तर त्यापासून मी बनवली आहे येळवणीची आमटी. याच्यातली कुठल्याही डिशची जर तुम्हाला एकदम परफेक्ट रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये विचारा.
करा पटकन. जोरात जोरात सानू नाच. ए जोरात. दिशा इकडे या, इकडे.
आणि इथंच हा व्लॉग एंड करत आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.